नमस्कार, मी Ganesh Awari. संवाद जनतेशी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संगमनेर तालुक्यातील हे आश्वी खुर्द गाव आहे. या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणच्या मतदारांना काय वाटतं यासाठी आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं?
शिर्डी मतदारसंघात यावेळेस लोक ज्यांनी विकास कामं केली आणि मागच्या पाच वर्षाचा अनुभव घेता पाकिस्ताननं जो आपल्या भारताबरोबर जो युक्तिवाद केला त्यानुसार भारत आणि जे पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं त्या दरम्यान भारत हा शक्यतो हा शिर्डी मतदारसंघ नरेंद्र मोदीच्या पाठीमागे उभा आहे असं दिसतंय.
या मतदारसंघामध्ये खासदार नेमकी कोण असावं?
ह्या मतदारसंघात इथं दोन प्रश्न आहे साहेब. हा जो पट्टा आहे हा निळवंडे भागाचा आहे. निळवंडे भाग हा दुष्काळी आहे, धरणं पूर्ण झालेली आहेत आणि पाटांची कामं रखडलेली आहे. पण आम्हाला आज सत्यस्थिती अशी वाटते की ज्यांनी आमचा प्रश्न नरेंद्र मोदीपर्यंत पोहोचवला आणि आजपर्यंत जे विषय मिळ आम्हाला मिळाले नाही, चाळीस वर्ष झालेत आणि नाहीतर आहे ना या पाटाचं ना आम्हाला गिनीज बुकमध्ये ना तरी ना
कोणी पोहोचवलं? तुमचा आवाज कोणी पोहोचवला?
सदाशिवराव लोखंडे मागचे मागील वर्षी पाच वर्ष सदस्य खासदार साहेब होते, त्यांनी ते तिथं पोहोचवलेलं आहे.
खासदार त्यांनी पोहोचवलं.
हीच अपेक्षा करतो की जनतेने ना ह्याही वर्षी आणि त्याचा पाठपुरावा करावा, कारण का दुष्काळ आणि गरिबी हटाव हे ना नारे ऐकू ऐकू ना आम्ही थकलो आता.
कोणी दिले येणारे?
हे नारे पहिले काँग्रेस पक्षाने दिले आणि तेच सत्ताधारी होते इथं, आणि ते करता करता आज चाळीस पन्नास वर्ष आमच्या आयुष्याचे निघून गेले, आमच्या वडिलांच्या पिढ्या संपल्या.
काय वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये?
अ, शिर्डी मतदारसंघामध्ये मला असं एक वाटतं का लोखंडे साहेबांनी कधी बी आमच्या पठार भागाला चक्कर मारलेला नाही किंवा परत आलेले नाही निवडून गेल्यापासून. तर त्यांनी यायला लागत होतं बुवा, ही अपेक्षा होती. मोदी सरकार हे चांगलं निश्चितच काम करतंय, निश्चितच चांगल्या मा मार्गानं पा चाललेलं आहे पुढं आणि आमचा विश्वास आहे का मोदी साहेब येणार आहे.
कोणतं गाव?
अं, वरुंडी प च खांबो वरुंडी चौधरवाडी इथून.
काय वाटतं तुम्हाला, कोण आता खासदार होईल?
आता खासदार अं, मला वाटतंय शिवसेनेचाच व्हायला पाहिजे.
ठीक आहे, या ग्रामस्थांच्या चर्चा आपण घेतोय. एक युवक म्हणून मला सांग, या परिसरातले जे काही तरुण वर्ग आहेत यांच्या महत्त्वाच्या समस्या.
समजा आमचा निळवंडे पाटा आला आहे डिग्रस मावलाच्यावरून, तर हा पाट फक्त खांडून ठेवलेला आहे. त्या लोकांच्या जमिनी पण त्याच्यामध्ये गेलेल्या आहे, त्या लोकांचं पीक पाणी काहीच नाही त्याच्यामध्ये, बरोबर की नाही? त्याला कमी दहा वर्ष झाले अजून पाट खोदून, तर पाट खोदून झाल्याच्यानंतर त्याच्यात पाणी पण नाही आणि आतापर्यंत त्याच्यात काहीच नाही आलेलं. मग मग नेमकं मला एक विचारायचं आहे का विषय असा का मग हे होणार कधी?
कारण जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार कोण आपण?
नेमकं नेमकं सरकार आहे का कोण आहे? मग त्याला कारण पाहिजे ना. असं नेमकं व्हायना का म्हणून.
ठीक आहे, यांचे पाटपाण्याचे प्रश्न आहेत ते त्यांचा मार्ग अजून निघालेला नाही, त्यामुळे या ठिकाणचे तरुण देखील नाराज आहे. नमस्कार, काय वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघ
शिर्डी लोकसभा आता आपलं धंद्याचं महत्त्व नाही होतं, असं विचार जर केला धंदा महत्त्वाचा आहे आपल्याला, आहे की नाही? कोणी निवडून आलं तर काय करता, पण एकंदरीत लोकांनी साहेबांनी यायला पाहिजे, पण आले नाही आपल्याकडनं. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पाच वर्ष इकडे फिरकलेच नाही ते.
काय होईल, परिस्थिती कशी असेल आता?
सगळं शा सांगता येत नाही, पण शक्यतो महत्त्वाचा मुद्दा असा आहे आपला, ओनली धंदा ओनली पैसा, बस, बाकी काय नाही.
कोणते विकास कामं महत्वाची आहेत?
जनसेवा, जनतेचे जनतेचे कामं झाले पाहिजे ना, सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आहे ना. कोणी का आमच्या गावच्या समस्या आहे ना, आमदार साहेबांनी मिटवल्या, राधाकृष्ण विखेने चालू आहे सध्या त्यांचे कामं चालू आहे.
तुमच्या गावच्या समस्या थोडा त्यांनी मिटवले असतील ना काही?
नाही, थोरात आलेच नाही इकडे, काय थोरात इकडे चक्कर आलेच नाही पन्नास वर्षामध्ये कधी, तर काय विषय. माझा स्वतःचा प्रश्न विचार, माझं एम ए झालेलं आहे, एम एन ओढे तळून राहिले मी इकडं. त्यांच्याकडे गेलो तर मग त्यांचे वडील होते त्यावेळेस जिल्हा बँकेचे चेअरमन, तेव्हा म्हणे शेण भरायला माणसं लागायचे म्हणे आपल्याकडे. त्याच्यापेक्षा आपल्या इथं कष्ट केलेले बरं, कोणाची एक नाही दोन नाही, कष्ट करून पोटभराचे वडे विकायचे, पाच रुपयाला वडा विकायचा, जनसेवा हीच ईश्वर सेवा, त्याला काय आहे का नाही?
एकदम रास्त भूमिका आहे तुमची. काय सांगाल बाबा, शिर्डी लोकसभा मतदारसंघ
काय नाही बाबा, हे खातोय वडा, आता वडापाव खातोय बाबा. आता जरा गरम आहे, उन्हाळा दिवस आहे, पाणी नाही. हां, काय करायचं? आमचा भाग साकूर गट आहे, तर आता पाणी नाही आमच्या भागात. इकडं आश्वी गटाला पाणी आहे, त्यासाठी जरा पाहुणे आलेलो आहे आम्ही. हो हो.
कोण होईल खासदार? कोण होईल खासदार? खासदार
कोण?
बाबाला ऐकायला कमी आहे. ठीक आहे, काय अडचण नाही, आपण पुन्हा एकदा यांच्याकडे जातो. काय वाटतं खासदार?
नाही त्यांना
वडापाव
ओनली वडा ओनली पैसा.
ओनली वडा ओनली पैसा. ठीक आहे, व्यावसायिक आहेत, व्यावसायिक माणूस जास्त याच्यामध्ये जास्त बोलू शकत नाही. मी आता पुन्हा एकदा या ठिकाणचे जे काही ग्रामस्थ आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी देखील थोडीशी चर्चा करणार आहेत. काय वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कोण होईल खासदार?
खासदार खासदार होईन भाजपचा, या शिवसेनेचा कोणता व्हायचं आता? शिवसेना.
काँग्रेसचं काय होणार नाही?
काँग्रेसचा नाही होऊ शकत आता.
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
पक्षाचं काही घेणं नाही, पण येणार भाजप एवढं माहिती.
भाजप.
मग काय.
कुठल्या म- शिर्डी मतदारसंघात का?
शिर्डी मतदारसंघ
शिर्डी मतदारसंघाचं काय आहे, मला वाटतं कांबळे,
काँग्रेसचे,
काँग्रेसचे कांबळे. आणि इकडं नगर मतदारसंघात सुजय विखे, डॉक्टर सुजय विखे.
भाजपाचे.
हा, भाजपचे सुजय विखे.
हे गणित कसं काय?
आता आम्हाला माहिती आहे ना नेमकं कोणामागं किती शक्ती आहे, शक्तीवर आहे सगळं आता हे.
आता कार्यकर्ते आता कार्यकर्ते आता संभ्रमामध्ये, कार्यकर्ते संभ्रमामध्ये.
हां, सगळं समोरामध्ये तरी पण कांबळे आणि विखेंचा जरा जोर आहे.
तुम्ही कोणत्या गटाचे?
आता तसं काय सांगता येत नाही. आता आमचे नेते हे विखे, राधाकृष्णजी विखे, ते म्हणतील तसं.
पण तिकडं भाजप, इकडं सेना.
आता आम्हाला ॲक्च्युअल मतदान श- भाजपला नाही तिकडं. अं, आमचा मतदारसंघ म्हणजे शिर्डी.
शिर्डी.
हां, त्याच्यावर आम्ही आता विखेंच्या मागच राहणार ना.
आणि काँग्रेसचे उमेदवार कांबळे साहेब, विखे साहेब जे सांगतील ते आम्ही ते निर्णय घ्या.
आम्ही विखे जो निर्णय घेतील तो, विखे साहेब जे सांगतील ते.
विखे साहेब. आणि थोरात जे सांगतील ते.
आता थोरात आहे काँग्रेसचेच आहे ना, थोरात आहे काँग्रेसचे, विखे काँग्रेसचे, आणि दोघंही मित्र आहे.
हा, मग आता जे कार्यकर्ते असेल ते
सदाशिव लोखंडे यांनी काही दिवसापूर्वी एका माध्यमांशी बोलताना असं सांगितलंय का विखे साहेबांची आणि आमची एका कार्यक्रमामध्ये भेट झाली, ते सेनेला मदत करणार
ते गौत गौत.
आता काय ते नाही सांगता येत होते आता. <laughs>
आहे. ठीक आहे, यांची देखील प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहेत.
त्यांचे घ्या हो. आता काय.
काय वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघ
नाही, त्याबद्दल आपल्याला काही आयडिया नाही, काही काहीच आयडिया नाही, काहीच आयडिया नाही त्यातली.
कोण होईल खासदार? काय करता काम?
मी घड्याळ दुरुस्तीचं काम करतो.
कुठे इथलेच, याच गावचे?
हो, नाही, पलीकडे राहायला इथे या गावात दुकान आहे.
बरं, ठीक आहे, काय अडचण नाही, आपण पुढं जाऊया. या गावातील या छोट्याशा गावामध्ये आपण आहे, त्या बाजूचं मोठं गाव आहे. काय वाटतं बाबा, शिर्डी लोकसभा मतदारसंघ
छान आहे.
छान आहे, कोण होईल खासदार?
खासदार आमचे लोखंडे होणार आहे.
लोखंडे.
हो, शिवसेना
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
भाजपचे.
भाजपचे. युतीचा होणार खासदार? युतीचा खासदार होणार.
हा, युतीचा खासदार होणार.
काँग्रेसचे का नाही होणार?
आता ते त्यांचे जरा फुटाफुट्या झाल्यामुळे जरा गोंधळ झालेला आहे त्यांच्यात, त्याच्यामुळे ते अंतर्गत याच्यामध्ये ते पण मोदी सरकार पाहिजे हे आमच्या सगळ्यांचे मत आहे.
मोदी सरकार पाहिजे.
हा, ग्रामीण भागातल्या सर्व जनतेचे मोदी सरकार पाहिजे असं निस प्रत्येक मानवाला ते वाटतंय मोदी सरकार असावं.
काँग्रेस का नको?
काँग्रेसचं नुसता थापा आहे. आता ते बहात्तर हजार ऐंशी हजार कुठून आणणार आणि कुठं देणार? चाळीस वर्ष त्यांनी काही केलं नाही, आता काय करणार? मोदींना स्ट्राय स्ट्राईक केला एका मिनटात, किती सेकंदात केला, तो किती मोठा महत्त्वपूर्ण स्ट्राईक आहे. आणि त्याला त्या मोदी सरकारला म्हणतात का तुम्ही ते काय चौकीदार, चौकीदार म्हणजे तुम्ही आम्ही चौकीदारच आहे ना. सगळ्यांना चौकीदार बनवणारे माणसं हे देशाचे काय कारभार करणार असं आमचं मत आहे.
ठीक आहे, यांची देखील भूमिका आहे. सेना भाजपाचा खासदार होणार अशी यांची देखील भूमिका आहे. आपण या ठिकाणी व्यावसायिक आहेत काही. मावशी, काय वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघात कोण होणार खासदार?
ते नाही सांगता येणार आम्हाला काही.
खासदार माहिती आहे का?
पण नाही.
तुम्ही अ, इथलेच ना?
नाही, आम्ही पलीकडच्या आश्वीतले, इथं पोती गाठायचं काम करतोय.
खासदार माहीतच नाही?
नाही.
मतदान केलं का या अगोदर खासदारांना कधी?
अन मतदान नाही.
खासदाराला अजून मतदानच केलं नाही?
नाही.
आता या वेळेला कराल का?
हो, करणार.
कोणत्या पक्षाला कराल?
मोदी.
मोदीला. अ, मोदीला मतदान करणार आहेत मावशी. अ, काय वाटतं काका, शिर्डी लोकसभा मतदारसंघात कोण असावा खासदार, कसा असावा?
चांगला असावा, लोकांचं कल्याण करणार.
मग आताचे खासदार लोखंडे आहेत, यांनी काय काय विकास कामं केले?
काय भरपूर कामं केले.
असं काही केले असेल ना, काही नावं वगैरे असतील ना काही?
नाही, काय ऐकलं नाही कुठं अजून.
तुम्ही खासदारांना पाहिलं का?
नाही, मी नाही बघितलं अजून.
मग कामं कसे केले म्हणता?
काय आता सुजय दादाच करते आमच्याकडे कामं विखे पाटलांची.
अच्छा, सुजयरावांचे काम आहे त्या ठिकाणी.
हं.
थोरातांचे?
थोरातांचे नाही, पण सुजय दादा विखे पाटलांचेच काम आहे आमच्याकडं. डांबरी रस्ते, पिण्याचं पाणी, गावात एसट्या, स्टँड वगैरे सगळं त्यांनीच बनवलं.
म्हणजे गावचा शंभर टक्के विकास झालेला आहे.
हां, विकास शंभर टक्के म्हणण्यापेक्षा चांगल्यापैकी आहे. मग किती टक्के एवढं नाही आपल्याला माहिती, पण चांगल्यापैकी ज्या सुविधा लागतात त्या देतात बुवा ते.
आता कोण खासदार कोणत्या पक्षाचा हवा आहे?
काय आता भाजप पक्षाचाच पाहिजे.
सेना भाजप युतीचा?
हं, भाजपचा.
कोण उमेदवार आहे?
काय आता उमेदवार आहे ना, यादी कुठं पाहिली आम्ही अजून.
यादी. आता सदाशिव लोखंडे सेना भाजपाचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर साबळे आहेत, अपक्ष भाऊसाहेब वाघचौरे आहेत, हे माजी खासदार आहेत. त्यापैकी
भाजपचा कोण आहे?
भाजपचे सेना भाजपाचे लोखंडे.
मग तेच आले म्हणजे ते कामं करते ना इकडं आले.
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
भाजप पक्षाचे.
भाजप. अ, हे अ, या गावामध्ये काँग्रेसने जास्त कामं केलेले आहेत, विखे पाटलांनी जास्त या ठिकाणी कामं केले आहेत असं प्रतिक्रिया त्यांची येते. मात्र सेना भाजपाचा त्यांना खासदार हवा आहे. अ, काही हरकत नाही, आपण अ, अजून पुढे जातोय थोडंसं. या ठिकाणी ग्रामस्थ कमी आहेत, मात्र त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत का शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कसा असावा, कोण असावा आणि काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघात कसा असावा खासदार?
No comments.
याचं कारण?
सांगता येणार नाही, सध्या राजकारण आपण बघतच नाही.
राजकारण बघत नाही. अ, ठीक आहे. काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघात खासदार?
खासदार काय सध्या तरी सुजय विखे यांचाच अंदाज वाटतो.
हे दक्षिण लोक लोकसभा मतदारसंघ झालं, उत इकडं शिर्डी लोकसभा मतदारसंघात?
दक्षिण मतदार भाजप.
भाजप. शिर्डी?
शिर्डी.
शिर्डीमधून?
शिर्डीमधून वाकचौरे वाटतं.
अपक्ष आहे.
अपक्ष.
मग तुम्ही कोणाला मतदान करणार?
ते आता आम्ही आमचे मनोमन ठेवू.
ठीक आहे, अ, गुप्त गुप्त मतदान करणार आहे ते. अ, काय हरकत नाही. आपण हे अ, श- आश्वी या इकडल्या गावामध्ये आपण आहोत. आपण या ठिकाणी छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर आपण त्या बाजूच्या आश्वीमध्ये जाणार आहोत. घेऊया एक छोटासा ब्रेक.
आठशे खिडक्या नऊशे दार, दाजी दाजी.
जाऊ नकोस पळून तू घरा, बंद ना कर दरवाजा तेरा. ऐक मतदारा, ऐक मतदारा, घाबरू नको न गोंधळू नको, हक्क मताचा घालवू नको. करके हिम्मत तुझ्या मतदान को, प्रजातंत्र जिएगा हमारा.
माझं मत माझा निर्धार, माझं भविष्य माझं सरकार.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आता आश्वी बुद्रुकमध्ये आहे. काही वेळापूर्वी आपण आश आश्वी खुर्दमध्ये होतो. आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत या ठिकाणचे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आता बिगुल वाजलेला आहे. अनेक उमेदवार आता तुमच्याकडे येतील, अनेक जण आता येऊन देखील गेलेले असतात. काय पाच वर्षात काय विकास झाला?
नाही, पाच वर्षामध्ये शिवसेनेचं जे शीट दिलं आहे ना ते बोगस आहे एकदम. ते आमच्याला गाठी भेटी नाही कोणी, आम्ही सात चांगले सक्रिय कार्यकर्ते, पण त्यांनी एकदाही भेट दिली नाही. गावामध्ये आले तर कोणत्या कोपऱ्यातून निघून जातात, काय तपासही लागत नाही. त्याच्यामुळे ते शीट शिवसेनेचं जे पडलं ना ते जरा योग्य दिसत नाही आम्हाला.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, आमची गाठीच घेतले नाही कधी. निवडून गेलं त्याचे परत गाठण कसं ग- म्हणजे खासदार कोण आहे त्याचा शहराच माहीत नाही. आम्ही पोस्टरवरच पाहिले, तेवढे पोस्टरवरच राहिले ते बस.
मी फक्त पोस्टर पाहिले आणि मतदान
त्यांचं दर्शन दुर्मिळ झालेलं आहे आम्हाला एकदम. ते कुठेही दिसले नाही पा पाच वर्षामध्ये मतदारसंघात आणि कुठलं कामही नाही. त्याच्यामुळं शिवसेनेच्या सीटा जरा आम्हाला थोडासा जरा शंका आहे.
पाच वर्षापूर्वी मतदान मागायला आले असतील ना?
हा, पाच वर्षापूर्वी एकदा आले, परत आलेच नाही ना, परत दिसलेच नाही कधी.
काय सांगाल तुम्ही? खासदार
आपल्याला नाही होत त्यातलं काही.
खासदार माहिती आहे का?
नाही.
काय सांगाल?
आम्ही त्यांच्या संग हिंडलो त्यावेळेस, पण ते झा इलेक्शन झाल्यानंतर फक्त एकच वेळेस इथं भेटायला आले, ते बी रात्रीच्या अकरा वाजता आले. त्याच्यानंतर परत भेट नाही आणि गाठ नाही. आम्ही त्यांच्या संग गाड्या घेऊन हिंडलो, इकडं जा तिकडं जा, पण पुन्हा परत मतदान बी त्यांनाच केलं आम्ही त्यावेळेस. पण त्याच्यानंतर त्यांनी भेट नाही घेतली, गाठ नाही. एकच वेळेस रात्री आले अकरा वाजता, पाच मिनटं थांबले, लगेच निघून गेले.
विकास कामं काय काय केले?
अजून काय शुद्ध काहीच त्यांचा विकास काहीच नाही, त्यांचं काहीच नाही, एक निधी नाही आलेला.
एक रुपयाचा निधी आलेला नाही गावामध्ये.
काय सांगाल तुम्ही खासदार?
नाही, त्यांचे काहीच कामं नाही आमच्या आश्वीत. बाकी काही नाही.
तुमची प्रचंड नाराजी.
हा.
बाबा काय सांगाल?
ते बरोबर योग्य आहे, कारण मी ह्या इथं उभा होतो आणि त्यांची गाडी इथून जवळून गेली. चला बा आपल्या एक यांची गाडी घ्यावा म्हणून आम्ही त्यांनी गेलो. आता थोडंफार आश्वासन त्यांनी दिले होते, त्यांनी काय आमची आश्वासनं पूर्तता केली नाही, त्याच्यामुळे ही इथली जनता नाराज आहे त्यांच्यावर.
तुम्ही बोलतीच नाही.
नाही नाही,
मग मतदान कोणाला करणार?
ते ठरवलं ऐन वेळेला काय कोणाला करायचं.
ऐन वेळेला ठरवणार.
हां हां.
काय वाटतं या अं, मतदारसंघामध्ये आता शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार आहेत. सेना भाजपाचे युतीचे खासदार सदाशिव लोखंडे यांचं देखील नाव आता आलंय पुढं. अपक्ष भाऊसाहेब वाघचौरे देखील आहेत. काय पर्याय निवडायला पाहिजे?
नाही, वंचित आघाडी एक सक्षम पर्याय आहे त्याला. वंचित आघाडीचं जे डॉक्टर साबळे आहेत ना त्यांच्याबद्दल जरा थोडासा विचार लोक करतील, कारण ते नवीन उमेदवार आहे आणि वंचित आघाडीमध्ये नेते पण चांगले वरिष्ठ आंबेडकर साहेब स्वतः नेतृत्व करतात, ते चांगली माणसं आहेत ते.
काय पर्याय?
आता आम्ही सध्या म्हणजे कसे आमची विखे नाही, आम्हाला जो आदेश आला तो पाळू आम्ही नंतर.
म्हणजे तुम्ही पर्याय लोखंडे?
हा, नंतर विखेंचा आदेश येईल त्याबद्दल.
अजून आदेश यायचा आहे विखे साहेबांना.
आदेश नाही आले अजून आम्हाला.
म्हणजे विख्यांच्या आदेशाची वाट बघू नये.
हा, ते जे सांगतील ते आमची विखे नाही.
विखे साहेबांचा आदेश आल्यावर आम्ही ते काम करणार, जे ते सांगतील ते.
मग तुमच्या आघाडीचं काय?
नाही, आघाडीचं मग आता जर स- अजून उमेदवार भेटलेला नाही आम्हाला. उमेदवार फक्त आ- नाव ऐकलेलं आहे त्यांचं, पण अजून प्रत्यक्षात भेट नाही. पण आम्हाला विखे साहेबांच्या शंभर टक्के काम करावं लागलं असं आमचं वैयक्तिक मत.
काय वाटतं बाबा शिर्डी लोकसभा मतदारसंघात?
मला नाही बोलते, तिकडे बोला.
बोलता येत नाही?
अरे बोल.
काय नाही आपल्याला
बोललं पाहिजे ना, बोललं पाहिजे.
आमचं आमचं म्हणजे विखे हाच पक्ष आहे.
विखे हाच पक्ष. आता छोटे विखे तर भाजपात, मोठे विखे काँग्रेसात.
मोठे विखे आहे ना काँग्रेसमध्ये, तेव्हा मोठे विखे जे सांगतील तेच घड.
म्हणजे छोटे विख्यांचं ऐकायचंच नाही.
ते तिकडे आहे ना,
ते द- नगर दक्षिणला. ठीक आहे, काय सांगाल?
त्यांचं ऐकण्यापेक्षा त्यांची इथं कामं चांगली म्हणून आम्ही त्यांचं ऐकावं लागेल ना, कारण त्यांचा दवाखाना आहे, शाळा आहे, सगळं त्यांच्यामुळं.
पण आता ते तर सांगणार आता सदाशिव लोखंडे यांना मदत करा.
आम्हाला त्यांचं काही घेणं नाही, ते जे सांगतील तेच नाही, कारण आमचे कामं त्यांच्या अडकात, आम्ही त्यांचंच काम करणार.
पुन्हा एकदा लोखंडे.
आता ते चालत अजून सांगितलं नाही त्यांनी तसं.
या आदेशाची वाट बघू नये. काय वाटतं तुम्ही बोलणार आहे कोणी? अं, काय सांगाल बाबा?
तरी काय भानगड आहे का, समजा लोक आश्वासनं देतात, ते काय पुरता तर करीत नाही. आता तुम्ही तीनदा तीनदा लोखंडे लोखंडे आम्हाला माहिती आहे. समजा मुद्दा कसा राहतो, ज्यावेळेस आम्हाला आदेश येईल आम्ही मानणारे बाळासाहेब विखे वारले बिचारे आमचे आजोबाप्रमाणे काय, तर ढिगू पाटलाला आम्ही मानणार आहे आणि पर हे सुजय विखेला आम्ही मानणार आहे. ज्यावेळेस त्यांचा आम्हाला आदेश काय येतो त्याला आम्ही प्रत्यक्ष आम्ही त्या हजर राहणार आम्ही तिथं. आणि इथला जो पट्टा या हा त्याला कधी सोडणार नाही. आता हे शिर्डी मतदारसंघाचं चाललं आहे तुमचं फक्त, बरोबर आहे. इथं त्या लोकांवर नाराजी लोक व्यक्त करतात लोखंडेवर.
काय बोला बर हो शे हो शेडगाव, मी शे या संगमनेर तालुका राहणार शेडगाव. माझा मतदारसंघ विखे पाटील. विखे पाटलांना आम्हाला पार पिण्याच्या पाण्यासहित पार रस्त्यासहित सगळ्या सुविधा दिलेल्या आहे. त्याच्यामुळं आम्ही पूर्ण गाव आमचं ऐंशी टक्के गाव आमचं म्हणजे त्या विखे पाटलांचं
ठीक आहे, मी आता पुन्हा एकदा सगळ्यांना थोडक्यात अगदी थोडक्यात जाणार आहे. या अगोदर भाऊसाहेब वाघचौरे हे देखील खासदार होते, यांच्या काळ कार्यकाळामध्ये काय काय कामं झाली?
नाही, त्यांच्या कामा त्यांच्या कार्यकाळामध्ये काम झालेले आहेत. त्यांनी भरपूर कामे केले गावोगावी, त्यांच्याबद्दल प्रतिक्रिया चांगली आहे.
त्यांनी सभामंडप प्रत्येक गावामध्ये जो आमचा हा प्रवरा पट्टा आहे त्याच्यामध्ये प्रत्येक गावगाव त्यांनी कमीत कमी चार ते पाच लाख रुपये आम्हाला सभामंडपाकरता देईल.
त्यांनी मानची शाळा एक कानिफनाथ मंदिर तिथं आहे ना, तिथं फक्त एक सभा मंडप दिला, एवढं माहिती आहे फक्त, आणि बाकी काहीच नाही.
बाकी माहिती
आमच्या उमरी बाळापूरला त्यांनी पाच लाख रुपये कबूल केलेले आहेत आणि त्यांचा रिपोर्ट चांगला आहे आमच्याबद्दल, त्यांच्याबद्दल आम्हाला रिपोर्ट चांगला वाटतो.
आमच्या गावाला त्यांनी भरभरून पाहिजे ते दिले, सभा मंडप दिलेले, मसनखाईच्या कामाकरता भरपूर पैसे दिले, मंदिरांकरता पैसे दिले, पिण्याच्या पाईपलाईनची इतकी मोठी सुविधा केली त्यांनी आमच्या गावामध्ये, का एवढी मोठी सुविधा कुठंच नाही.
मग मला आता सर्वांना पुन्हा एकदा एकच प्रश्न विचारायचा आहे का तुम्ही सांगतात की लोखंडेंनी कामं केले नाही, त्यांना पाहिलं नाही, ठीक आहे. भाऊसाहेब वाकचौरेंनी त्यांच्या कार्यकाळामध्ये थोडक्यात काहीतरी कामं केलेत, मग आता तुम्ही काय पर्याय निवडाल? वाकचौरे?
आम्ही पर्याय फक्त विखे पाटील, विखे पाटील सोडून आमच्या पर्याय नाही.
विखे.
हा, योग्य योग्य योग्य.
आम्ही वाकचौरे असू नाही तर लोखंडे, आम्हाला त्याची काय.
राधाकृष्ण विखे बस.
राधाकृष्ण विखे जो आदेश येईन ते.
नाही, आम्ही विखे पाटलाला मानणारे माणसं आहेत, तेव्हा त्यांच्या आदेशाची आम्ही वाट पाहतो, ते सांगतील ते आम्ही करणार आहे.
ठीक आहे, आपण एकदम बेसिक चर्चा अगदी थोडक्यात घेतलेली आहे. सर्वसामान्य ग्रामस्थ आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे विखे पाटलांचा जो आदेश येईल त्यांचंच आम्ही ऐकू आणि ते ज्या उमेदवाराला सांगतील त्याच उमेदवाराचं काम आम्ही करू. Ganesh Awari, Maharashtra Times one, Ashvi.